हॅलो एव्हरीवन, चवदार चविष्टमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत जी थंडीमध्ये खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे. डिंकाचे लाडू तर प्रत्येकजण करत असतो, मी थोडं वेगळं दाखवणार आहे. डिंकाचा लाडू मुलांना खायला घालणं म्हणजे फार अवघड काम आहे, तर वेगळी रेसिपी दाखवत आहे. त्याचं नाव आहे पॆत. तुम्ही नक्की करून पहा. मी इथे खारीक आणि खोबऱ्याचं मिश्रण हे 3 वाटी घेतलेलं आहे. अर्धा 1 किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरं घेतलं मी. खारीक व्यवस्थित फोडून घ्यायचे आहे बी काढून, आणि खोबऱ्याचे चिवड्यासाठी आपण जसे पातळ काप करतो तसे पातळ काप करायचे आहेत आणि दोन्ही मिक्स करून एक 2 ते 3 तास उन्हामध्ये ठेवायचं आहे दुपारच्या वेळी आणि व्यवस्थित गिरणीमधून दळून आणायचं आहे. आजकाल थंडीसाठी खारीक आणि खोबरं दळून देणाऱ्या बऱ्याच गिरणी आहेत, तिथं दळून देतात आपल्याला खारीक खोबरं. मिक्सरमध्ये काढू नका, मिक्सर बिघडण्याची फार शक्यता असते. हे पहा, असं आणायचं आहे खारीक आणि खोबरं आपल्याला. शहरामध्ये जर का तुम्हाला असं दळून मिळालं नाही तर तुम्ही रेडीमेड खारीक पूड जी मिळते ती सुद्धा घेऊ शकता. तुम्ही तिथे 1.5 वाटी खारीक पूड घ्यायची आहे आणि 1.5 वाटी किसलेलं खोबरं वापरू शकता मग तुम्ही. आता आपल्याला याच्यामध्ये लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी इथे, अर्धी वाटी डिंक आहे. हा डिंक आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छोट्या मिक्सरचं भांडं चालू बंद चालू बंद करून आपल्याला याची थोडीशी बारीकसर पूड करून घ्यायची आहे. खूप बारीक नाही, मी तुम्हाला दाखवते केल्यानंतर कसे असते ते. 1 वाटी बदाम आहे आणि काजू आहे. 1 वाटी काजू आणि बदामसुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये टाकून थोडेसे ओबडधोबड करून घ्यायचे आहेत. इथे आता महत्त्वाचे मसाले आहेत. पिंपळामूळ पावडर आहे ही, सगळीकडे आयुर्वेदिक दुकानात जिथे पावडर मिळतात तिथे मिळेल ही. 2 टेबलस्पून पिंपळामूळ पावडर आहे, पिपलीही म्हणतात त्याला. 3 टेबलस्पून सुंठ पावडर आहे, ही सगळ्यांना माहीत असते, सुंठ पावडर आहे. थोडीशी 2 टेबलस्पून मी इथे आळीव घेतलेले आहे, खसखस घेतलेले आहे 2 टेबलस्पून. इथे मी 1.5 वाटी साखर घेतलेले आहे. आपल्याला किती गोड कमी जास्त पाहिजे त्यानुसार घालू शकतो. 1.5 वाटी मी साखर घेतलेली आहे. आपल्याला इथे 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी दोन्ही आपल्याला अर्धा अर्ध प्रमाण करायचं आहे. 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे मी इथे. तूप साधारण 2 वाट्या घेतलेल्या आहेत, साजूक तूप आहे घरचं, 2 वाट्या तूप घेतलेलं आहे. आपल्याला किती तूप लागणार आहे त्याप्रमाणे आपण यातून कमी जास्त हे टाकणार आहोत. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून डिंक, बदाम आणि काजू फिरून घेणार आहोत आणि पुढची कृती मी तुम्हाला सांगणार आहे.
मी इथे गॅसवरती जाड बुडाची कढई घेतलेली आहे, ती गरम करण्यास ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे तूप टाकून घेत आहे. आपल्याला याच्यामध्ये आपला डिंक हा फुलवून घ्यायचा आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये डिंक टाकून घेणार आहोत. आपण जो मिक्सरमधून डिंक फिरवून घेतला होता तो असा झालेला आहे. असा ठेवायचा आहे आपल्याला, फुलायला खूप वेळ लागणार नाही. आणि आपल्याला डिंक टाकताना हा तुपामध्ये एकदम टाकायचा नाही आहे, थोडा थोडा करून टाकणार आहोत आणि फुलवत जाणार आहोत आपण। आपण आता ते पाहून घेऊया. तूप गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये डिंक टाकणार आहोत. आता आपण याच्यामध्ये चमच्याने डिंक थोडासा पाहून घेऊया, तूप आलेलं आहे की नाही आपलं. नाही, अजून तूप आपलं गरम नाही झालेलं. आपलं तूप इथे गरम झालेलं आहे. मी याच्यामध्ये डिंक टाकत आहे. तुम्ही पाहू शकता इथे एकदम टाकलेलं नाही आहे, थोडा थोडा असा टाकत घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हा फुलवून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता डिंक व्यवस्थित फुलायला लागलेला आहे. डिंक टाकताना कधीच एका जागी टाकू नये, असा पसरवून टाकायचा आहे आपल्याला तो. व्यवस्थित डिंक आपल्याला फुलवून घ्यायचा आहे. आपला डिंक खाली कच्चा राहिला तर आपल्या पेटमध्ये हा डिंक कचकच लागेल. डिंक भाजताना गॅसची फ्लेम ही मी मीडियम ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता डिंक आपला सगळा फुललेला आहे. आपला डिंक इथे फुलून तयार आहे सगळा.
आता आपण यामध्ये 1 वाटी जे दूध घेतलेलं आहे ते घालून घेणार आहोत. आणि 1 वाटी पाणी घालणार आहोत. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण याच्यामध्ये खवाही वापरू शकतो. खव्याच्या ऐवजी आपण इथे दूध वापरलेलं आहे, अर्ध दूध आणि अर्ध पाणी. आता आपल्याला याला उकळी येऊन द्यावी लागणार आहे. एक 5 मिनिटं आपण याची उकळी करून घेऊया. इथे आपल्या या मिश्रणाला उकळी आलेली आहे. एक 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. व्यवस्थित हे तडतड तडतड उकळत आहे. आता मी याच्यामध्ये साखर टाकून घेणार आहे. मी इथे 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला कमी टाकायचं असेल तर तुम्ही कमी टाकू शकता तुमच्या चवीनुसार. खारीक पण थोडीफार गोड असते. याच्यामध्ये साखर वितळत आहे तोपर्यंत आपण जो सगळा मसाला केलेला आहे तो एकत्र करून घेणार आहोत. एका मोठ्या भांड्यामध्ये आपण तो एकत्र करून घेऊया. तोपर्यंत हे एका साईडला उकळत राहील 5 मिनिटं. आपण इथे एका मोठ्या भांड्यामध्ये आपलं मिश्रण काढून घेतलेलं आहे खारीक आणि खोबऱ्याचं. त्याच्यामध्ये मी इथे खसखस टाकत आहे, आळीवसुद्धा टाकून घेत आहे. आपण काजू आणि बदामची जी ओबड धोबड पूड करून घेतलेली होती ती मी इथे टाकून घेत आहे. मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला इथेही. आपण ज्या पावडरी घेतलेल्या आहेत त्या पण टाकून घ्यायच्या आहेत. पिंपळामुळ पावडर आहे 2 टेबलस्पून, सुंठ पावडर आहे 3 टेबलस्पून. आपल्याला हे सगळं मिश्रण आता कढईतल्या तयार झालेल्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. आपण इथं हे वेगळं मिक्स करून घेतलेलं आहे, कारण की कढईत टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करता येत नाही, त्याच्यामुळे इथेच आपण हा मसाला तयार करून घेतलेला आहे. आता आपण हा कढईमध्ये टाकून घेऊया.
5 मिनटं झालेले आहेत, इथं आपलं मिश्रण हे तयार आहे. आता आपण तयार केलेला पेठचा जो मसाला आहे तो टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये.
तुम्ही पाहू शकता आपलं 3 वाट्याचं मिश्रण होतं, आता किती झालेलं आहे. जवळजवळ ही 1 किलोची पॆत आपली होणार आहे तयार. इथे आपण हे हळूहळू सगळं मिक्स करून घेऊया. हे पहा, व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पावडरी वगैरे सगळ्या खालीच मिक्स करून घेतल्यामुळे याच्यामध्ये ते गठ्ठे पण पडले नाहीयेत. आपण आता याच्यामध्ये अजून लागलं तर थोडं थोडं तूप हे मधून मधून सोडून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आताही आपलं मिश्रण इथे सगळं मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला हे जवळजवळ 10 ते 15 मिनिटं बारीक गॅसवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जसं जसं हे मिश्रण शिजेल तसं तसं तूप सुटणार आहे साईडनी याला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. थोडी वेगळी रेसिपी आहे, नवीन. जास्तीत जास्त शेअर करा आपली ही रेसिपी. व्हिडिओ लाईक करा आपला. तुम्हाला या रेसिपीमधलं काय आवडलं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण हे 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवरती ठेवून देणार आहोत आणि मग आपण चेक करणार आहोत 10 ते 15 मिनिटांनी. 15 मिनटं झालेले आहेत. आपण इथे आपली पॆत शिजत आहे. तुम्ही पाहू शकत असाल आपल्या इथे साईडने तूपही सुटलेलं आहे. आता मी हे किसलेलं खोबरं याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता पॆत ही झाली की नाही हे कसं ओळखायचं? तुम्ही याच्यातली थोडीशी पॆत ही खाऊन पाहायची आहे. चिकटली नाही पाहिजे ते आपल्याला खाताना दातांना. चिकटली तर अजून एक 5 ते 6 मिनटं तुम्हाला लागणार आहेत ही शिजण्यासाठी. थंडीचे दिवस असल्यामुळे याच्यातलं तूप हे थिजणार आहे. डब्यात भरून ठेवायची आपल्याला ही पॆत. जर का तुम्हाला वाटलं की बुरशी आलेली आहे, पण ती बुरशी नसते, तूप असतं, थिजलेलं तूप दिसतं. आणि बाय चान्स जर का बुरशी आलेली असेल तर तुमची पॆत नीट झालेली नाही, थोडी कच्ची राहिलेली असणार आहे, तर तुम्ही ती परत कढईमध्ये टाकून 5 ते 7 मिनटं व्यवस्थित ही अशी परतून घ्यायची आहे.
तयार आहे. आता आपण ही एका डब्यामध्ये काढून घेऊयात. आपली इथे गरमागरम पौष्टिक अशी पॆत तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झालेलं आहे. खाली पहा तुम्ही, इथे तूपही सुटलेलं आहे. मस्त अशी डब्यात भरायची आहे. हे तूप थिजलं, तुम्हाला थिजलेल्या तुपाची आवडत नसेल तर तुम्ही एका तव्यावरती हा डबा गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यानंतर हा डबा ठेवायचा आहे तव्यावरती. तूप पातळ झाल्यानंतर खाऊ शकता तुम्ही. मुलांना लाडू खायला खूप वेळ लागतो, त्याच्याऐवजी रोज सकाळी एखाद चमचा ही पॆत खायला दिली, टेन्शन नाही. पॆत खायची आणि ग्लासभर दूध याच्यावरती प्यायचं. खूप छान आणि वेगळा प्रकार आहे. आमच्या गुजराती लोकांमध्ये सर्रास केला जातो हा पॆत प्रकार, तेव्हा नक्की करून पहा. जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आपलं चॅनल चवदार चविष्ट. पेतविषयी काय कॉमेंट किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा मला, मी नक्की उत्तर देईन तुम्हाला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.